नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरात चोऱ्यांचा वाढला सुळसुळाट, चोर मात्र पोलिसांना सापडत नाहीत. किमान सी सी टी व्ही कॅमेरे तरी चालू करा आणि रस्त्यावरचे पथदिवे लावा, अशी मागणी एका शिष्टमंडळाने नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन देत असताना चोऱ्यांचा सुळसुळाट वाढला असला तरी पोलिसांना मात्र चोर सापडत नाहीत, अशी संतप्त प्रक्रिया निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. अहमदपूर नगर परिषदेने यापूर्वी शहरातील प्रमुख चौकात, विशेष करून छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक, सावरकर चौक व नगर परिषद इमारतीच्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. परंतु काही दिवसातच हे सी सी टी व्ही कॅमेरे बंद पडल्याने नगरपालिकेने केलेल्या हजारो रुपयाचा खर्च कुचकामी ठरला आहे. तर शहरातील ज्या स्ट्रीट लाईट आहेत त्यावरील एकही पथदिवा चालू नसल्याने सबंध रस्त्यावर शहरात येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांना अंधाराचा सामना करावा लागतो. यात अपघाताचे प्रमाणही वाढत आहे. तर सामान्य नागरिकांना रस्त्यावरून जाताना अंधाराचा सामना करावा लागत आहे. या अंधारातून जाणाऱ्या नागरिकाकडे पैसे असल्यास चोर पाळत ठेवून त्याचा फायदा उठवत आहेत. अहमदपूर शहरात काही वर्षापूर्वी लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या स्ट्रीट लाईट ह्या आता शोभेच्या वस्तू बनलेल्या आहेत. यावरील एकही स्ट्रीट लाईट चालू नाही. त्यामुळे मोठ्या वाहनाने या स्ट्रीट लाईटच्या खांबाला धडकून अनेक स्ट्रीट लाईटचे खांब हे नामशेष झालेले आहेत, तिथून ते नाहीसे झालेले आहेत. पण आहेत त्या खांबावरही नगरपालिकेचे पथदिवे चालू नाहीत. यामुळे नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. अशा या एकूण परिस्थितीमध्ये अहमदपूर शहरामध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत असली तरी चोर पकडण्यामध्ये पोलिसांना आलेले अपयश हे नागरिकांनी व्यक्त केलेले आहे.
एकच चालू आजचा चौक. चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. पोलिसाला चोर मिळाला तर सर्वात महत्त्वाचा उपाय, ही जर कॅमेरे चालू झाले तर सर्व काही बघता येते एक.
त्याचबरोबर या चोरट्यांना आळा घालण्यासाठी जर नगरपालिकेने बसवलेले सी सी टी व्ही कॅमेरे चालू असले तर चोरट्यांची या कॅमेऱ्यामध्ये कैद होण्यास आणि पोलिसांना त्यांना पकडण्यात मोठे यश मिळू शकते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी स्ट्रीट लाईन दिली त्याच्यावर एक पदवी.
परंतु हे कॅमेरे गेल्या काही दिवसापासून बंद असल्याने पुरावाच हाती लागत नाही. अशी एकंदरीत लाईट बंद, सी सी टी व्ही कॅमेरे बंद, चोऱ्यांचे प्रमाण वाढले आणि चोर मात्र पोलिसांच्या हाती लागत नाहीत, अशी एकंदरीत अहमदपूर शहरातील अवस्था असल्याने एका शिष्टमंडळाने नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना रीतसर निवेदन देऊन हे कॅमेरे त्वरित चालू करा व स्ट्रीट लाईटवरील दिवे जा लावा, ही अन्यथा आम्ही तीव्र निदर्शन करू असा इशारा दिलेल्या लेखी निवेदनावर दिला आहे. या निवेदनावर पांडुरंग लोकरे, रमाकांत अर्नोले, गायकवाड, भाले यांच्या सह्या असून अनेक नागरिकांनी या त्यांच्या निवेदनाला संमती दर्शवलेली आहे. त्यामुळे नगरपालिकेने त्वरित या निवेदनाची दखल घेऊन कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी संबंधिताकडे केलेली आहे.
बंद आहे. एकच चालू आहे आझाद चौकात. चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. पोलिसाला चोर मिळणार तर सर्वात महत्त्वाचा उपाय ही जर कॅमेरे जर चालू झाले तर सर्व काही बघता येते एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी स्ट्रेट लाईन जी आहे त्याच्यावरले पद दिवे नाही. विनंती एक अर्ज देऊन कोणाला की चालू करा.
हो, ठीक.